नानू नानू, थांब ना बेटा.
हे आता गौरी गणपती येत आहेत लवकरच, तर म्हटलं मग ही साडी आपल्याला कधीतरी फंक्शनला घालता येईल म्हणून. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. माझी आंघोळ वगैरे झाली नाहीये, त्याचं कारण असं सांगते. आज विकेंड आहे, संडे आहे आणि सकाळी सकाळी असं ठरवलं, नो बाबू, नो नो नो. सो मी बरेच दिवसांचा विचार करते की माझं किचन जे आहे ना ते एकदम क्लीन करायचं आहे मला, कारण बहुतांश वेळी काय होतं, मावशींचं हातचं काम आहे सध्या, म्हणजे स्वयंपाक सकाळी मावशी करतात आणि भांड्यांना पण मावशी आहे. तर मग भांडे त्यांना लावायला पण मी सांगितलंय, कारण माहिती आहे काय होतं, जेव्हा मी भांडे लावायला येते ना तेव्हा अनाया मध्ये मध्ये करते आणि मग ती ट्रॉलीज लाव सोड असं करते आणि मला त्यामध्ये खूप मोठी रिस्क वाटली. रोशन पण म्हटला की हाय. <laughs> सो ही काय करते ना, जेव्हा मी भांडे लावते मध्ये मध्ये येते आणि ट्रॉलीज लाव बंद ह्या सगळ्या गोष्टी करते. सो मग माझं असं झालं आणि कधी कधी कसं आपलं लक्ष राहत नाही, मग माझं असं झालं की नको हे काम ना आपण नको करायला पाहिजे, आता कधीतरी आपलं काहीतरी मोठं नुकसान होईल. आणि म्हणून मी भांडे पण लावायला मावशींना सांगितलं आहे. सो त्यांच्या हातचे भांडे असतात ना, त्यांना सांगितलंय पर्टिक्युलरली कुठे ठेवायचे, पण ते एवढा वेळ देऊन नाही लावू शकत. हां हाय. तर मग त्या केसमध्ये काय होतं, ते भांडे सगळे अस्ताव्यस्त किंवा मी पण घाईघाईमध्ये इकडे तिकडे सगळ्या गोष्टी ठेवते. चुप प्लीज, 2 मिनिट्स मम्माला बोलू दे. हां <laughs> तर हाय. हां, तर मग ना मी आता ठरवलं की सगळं क्लीन करू, ट्रॉलीज पण खालून काढून सगळ्या क्लीन करायच्या आहे. तर चला मग सुरुवात करू, कारण ही काही मला बोलू देत नाहीये. बाले बाबा. रोशन आता जिमला गेलेला आहे, पण तो येण्याआधी मी काम पण सुरू केलं नाही, हिच्यासोबतच खेळत होती आतापर्यंत, कारण मग ही ना मध्ये मध्ये करते आणि मग मला ना भीती वाटते काय आपण म्हणजे कसं कामात असताना माझं लक्ष पूर्ण तिथेच असतं, मग तिच्याकडे लक्ष जर दिलं नाही मग मला असं वाटतं नको बाबा काहीतरी झालं तर, त्याच्यापेक्षा ना मी तो येणारच आहे आणि विकेंड आहे त्याच्यामुळे मग तो पण फ्री आहे, म्हणून म्हणलं तो हिला मग तो थोडंसं लक्ष असतं, ती मध्ये मध्ये करते पण मग त्याचं लक्ष तरी असतं आणि मग मी काम पण करते. Let's start now. आणि आता मी सुरुवात करते आहे ह्या ड्रॉवर्सपासनं. इथे माझे ड्रॉवर्स आहे, पहिले एवढं क्लीन करते इथे जे काही स्टोरेज आहे, मग इथलं करणार. सो माझ्याकडे काही युनिक गोष्टी असतील किंवा काय म्हणजे आहे त्या सगळ्या गोष्टी दाखवायचा पण प्रयत्न करते. आता किचन ओपन केलंच आहे तर. सो हे बाउल्स आहे माझ्याकडे असे, तुम्ही माझ्या भरपूर साऱ्या रेसिपीजमध्ये बघत असाल. सो असे 2 ट्रान्सपरंट आहे. हा मी कुठनं घेतला होता आठवत नाही, डीमार्टमधनं, आणि हा मी आयकियामधनं घेतला होता. आणि आता मी इथला खालचा पसारा काढणार आहे. सो खाली बसून घेतलं मी, म्हणजे थोडंसं निवांत करता येतं काम. इथे माझ्या बऱ्याच गोष्टी असतात ज्या हँडी मला पटापट कामी येतात, मग आता त्या व्यवस्थित नाही ठेवलेल्या आहेत, त्यामुळे खूप गडबड झाली आहे सगळ्या गोष्टींची. मी छान असं अरेंज करून ठेवते आता.
सगळं काढलं, पण मला प्रॉपर जसं मला अरेंज करून ठेवायचं तसं अरेंज पण करून ठेवते लगेच. हे चॉपिंग पॅड आहे, कधीतरी यूज होतो. ही माझ्याकडे मातीची कढई सुद्धा आहे. हे ट्रे पण आहे, त्याचा कधीतरी काहीतरी वापर होतो रेसिपी शूटसाठी, म्हणून मी अशा वेगवेगळ्या वस्तू घेऊन ठेवत असते. ही पावभाजीसाठीची प्लेट आहे, ही पण रेसिपी शूटसाठीच म्हणून घेतली होती. त्यानंतर हे टिफिन बॉक्सेस, याचा कधीतरी काहीतरी वापर होतो म्हणून हे पण. हे बनवायला केव्हाचं घेतलं कपकेक्स, पण याचा काही उपयोगच झाला नाही अजून, बघू कधीतरी होईल तेव्हा. या चॉपिंग पॅडचा मी बऱ्यापैकी यूज करते, म्हणून मी हा असा हँडी ठेवते इथे, म्हणजे कधीही लागला की पटकन काढता येतो. ही एक एक्स्ट्राची कढई आहे, ज्याचा फार असा उपयोग होत नाही म्हणून मी इथे ठेवून देते. नंतर या बरणीचा पण कधीच काही उपयोग होत नाही, पण मला शूट्ससाठी लागतात बऱ्याच गोष्टी म्हणून मी घेत असते. तर आपण खालचा ड्रॉवर पण जरा काढू. अशा टोपल्या पण भरपूर आहे माझ्याकडे, 3 आहे अशा टोपल्या. काचेच्या बॉटलचा आम्हाला दोघांनाही खूप शौक होता, खूप होते आमच्याकडे, पण आता त्यातली ही एक आहे. बाकी अजून ज्या आहेत त्या पण मी आता काढते वर. आम्ही अनायामुळे काढत नव्हतो, पण आता मी काढणार एक एक करून सगळ्यावर. त्यानंतर हे माझ्याकडे बिर्याणी पॉट आहे. नंतर आरतीचे ताटं भरपूर आहे माझ्याकडे, अजून एक आहे. इथे असं एका टोपलीमध्ये मी सगळे देवाचे भांडे ठेवत असते. आता माझं तिथलं आवरून झालेलं आहे, आता एक एक हे वरचं आवरते. हे माझं आवरलेलंच आहे, फक्त हे बऱ्यापैकी ठेवायचं व्यवस्थित, ते ठेवून देते.
नको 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 नको. नानू नानू, हा, बाजूला. नानू नको ना प्लीज.
माझ्याकडे बघ इकडे जरा, काय करते तू? करते.
इकडे बघ, माझ्याकडे बघ. हा, नानूनी मम्माला मदत केली. कशी कशी मदत करते तू मम्माला? झाडून दाखव. Very good. हा, तिकडे नाही, तिकडे नाही, इकडेच इकडेच खाली. हा, व्यवस्थित खालून खालून झाड. हा, सोफ्याच्या सोफ्याच्या खालून झाड, वरून नाही, खालून. हा, ओके, बस करू आता, थांबवू आता तुझा फोटो. ओके, डन. चल बाय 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 करून घे सगळ्यांना. मग असं करते का तू बाय? कसं करते? Happy happy bye, happy happy bye कसं करते तू? कोणाचा बर्थडे आहे? कोणाचा हॅपी हॅपी बर्थडे आहे? नानू सोफा.
सो घराची सगळी साफसफाई झाली आणि आत्ता 4 वाजले आहेत. मला सगळं साफ करता करता 3 वाजले होते. मी अजून थोडीशी पण रेस्ट घेतली नाही आहे, कारण मला पुढचा एक व्हिडिओ शूट करायचा होता. आणि पहिले लगेच मी आंघोळ वगैरे केली, अनालासुद्धा आंघोळ घातली. तिची आंघोळ पण माझ्यासोबत पेंडिंग राहिलेली होती आणि आंघोळ करून तिला झोपवून दिलं. आता मी छान अशी रेडी झालेली आहे आणि मी आता पहिले चहा पिणार आणि बाकी गोष्टी नंतर होत राहील. सो दूध नव्हतं, दूध मागवलं, कारण खाली जायला पण आता काही वेळ नव्हता, जायचं आहे भाजीचं आणायला. पण त्याच्या आधी मला एक व्हिडिओ शूट करायचा आहे, तो म्हणजे माझ्या किचनचा टूर. जेव्हा मी होम टूरचा व्हिडिओ शूट केला होता तेव्हाच मला असं होतं की मला इन डिटेल सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवायच्या किंवा सांगायच्या आहे, पण तेव्हा काही ते जमलं नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. So home tour I hope तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल आणि सगळ्यांचं खूप जणांचं होतं की किचन कसं आहे इन डिटेल सगळं दाखव. सो म्हटलं ठीक आहे, आपण प्रत्येक गोष्ट कशी अरेंज केली आहे, म्हणजे तुम्ही फक्त हे बॉक्सेस बघितले, पण त्या बॉक्सेसच्या आतमध्ये मी माझ्या पद्धतीने गोष्टी कशा अरेंज केल्या हे तुम्हाला दाखवू. सो तुमच्यासमोर लवकरच किचन टूरचा व्हिडिओ येईल, पण त्याआधी आता आपला हा व्लॉग जो आहे तो कंटिन्यू करू आपण. आणि चहा वगैरे मी मस्त माझा बनवते आणि बाकी पण पुढे काय होतं आज दिवसभरात म्हणजे रात्रीपर्यंत हे शेअर करणार. सो चला बरं.
आणि आज बरेच दिवसांनंतर आम्ही पार्लेजी सोबत चहा एन्जॉय करणार आहोत. आम्ही चहा सोबत बिस्किट, टोस्ट अशा गोष्टी काहीच खात नाही, कारण म्हणजे तसंही आम्हाला आवडत नाही आणि म्हणजे हेल्दी पण नाही आहे ते खाणं, आणि अनायाला पण सवय लागू नये हा पण एक त्याच्या मागचा हेतू असतो. पण घरात आमच्या असतं, म्हणजे आम्ही कधीतरी अशी आठवण आली म्हणजे खातो. सो मस्त आता आज चहा आणि बिस्किट खायची इच्छा झाली आहे. सो चहा माझा झाला आहे. आणि हो, आजही आमचा फेवरेट बिस्किट जर कुठला विचाराल तर तो म्हणजे पार्लेजीच आहे. तुमच्यापैकी कुणाकुणाला पार्लेजी आवडतो हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे आम्ही एकतर गुड्डे आणतो नाहीतर मग पार्लेजी, पण गुड्डे जरी आला तरी पार्लेजी कंपल्सरी येतोच आमच्याकडे. आणि हा पोगा झोपेतून उठून डायरेक्ट पलत आला माझ्याकडे. ले नानाला बिस्किट दिसले बाबा, आता कसं करायचं? तू हाय कर पहिले सगळ्यांना. झोपेतून उठून तू पळत आली मम्माकडे, बिस्किट पाहिजे. आत्ताच मी तेच सांगत होती सगळ्यांना की नानूला बिस्किट नाही दिसले पाहिजे. आणि आता कसं बोलायचे बाबा मला. मी तुला थोडूशा देऊ, एकदम थोडूशा, ठीक आहे? ओके, हॅपी, thank you म्हटलं तू मम्माला. किशी दिली तू मम्माला? दोत्याला thank you. बरं, मी चहा काढते. हा.
सो मस्त गरमागरम चहा एन्जॉय केला बिस्किटसोबत आणि त्यानंतर अनायाला रेडी करून आम्ही घेऊन गेलो होतो मॉलमध्ये. तिथे जाऊन तिने इथे या बलूनसोबत, छोट्या छोट्या फुग्यांसोबत ना खरंच खूप मज्जा केली. याला काय म्हणतात मला माहिती नाही, पण तिला खूप मज्जा येत होती.
नानू, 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 तोंड बंद ठेवायचं.
नानू आ नाही का?
त्यानंतर मॉलमधनं घरी आलो, पण त्याच दिवशी मला सेम व्लॉग कंटिन्यू करायला जमलं नाही, कारण मी तूप बनवत होते आणि तुपाची रेसिपी शॉर्टमध्ये तुमच्याशी मी लवकरच शेअर करणार आहे. सो म्हणून लाँग व्हिडिओमध्ये शूट केली नाही, पण तोच व्लॉग मी दुसऱ्या दिवशी कंटिन्यू केला.
तर ही एक साडी माझ्याकडे बरेच दिवसांची आहे, पण तिच्यावर काही ब्लाऊज वगैरे शिवलेलं नाही. म्हटलं माझ्याकडे असं आहे ते मॅच होईल का, पण रोशनचं म्हणणं आहे की याचं त्याच्यावर काही ऍडजस्ट करू नको, आणि म्हणून मग आता ब्लाऊज शिवायचा का असा विचार चालला. हे आता गौरी गणपती येत आहेत लवकरच, तर म्हटलं मग ही साडी आपल्याला कधीतरी फंक्शनला घालता येईल म्हणून चाललाय डोक्यात. तर याच्यावरचा ब्लाऊज असं आहे. तर तुम्ही पण सांगा साडी कशी वाटते, म्हणजे मी ब्लाऊज शिवायला पाहिजे की नाही हे मला तुम्ही सुचवा, कारण मी खूप कमी साड्यांवरचे ब्लाऊज शिवून घेते, कारण म्हणजे साड्यांची ऍक्च्युली खूप जास्ती वापरच होत नाही, त्यामुळे असं वाटते की काय एकदा घालायची आणि एवढं ब्लाऊज शिवायचं. सो तुम्हाला काय वाटते नक्की सांगा मला.
आणि मग आम्ही ड्रायफ्रुट्स आमचे संपले होते आणि घरी जाऊन मी लाडू बनवणार आहे ड्रायफ्रुट्सचे. आणि हा इथेच खायला लागला, जसे कधी खाल्लेच नाही ड्रायफ्रुट्स. आणि हे माझ्या लेहंग्यावरचं ब्लाऊज आहे जे याच्यावर बऱ्यापैकी मॅच होत आहे. तर मग मी प्लॅन कॅन्सल केला शिवायचा. तर जर ही साडी मला घालायची असेल तर मी हेच वाला ब्लाऊज घालणार आहे. सो आता घरी जाऊन ना मी ड्रायफ्रुट्सचे लाडू बनवणार आहे. ॲक्च्युली आम्ही नेहमीच लाडू बनवून ठेवते मी घरामध्ये, कारण काय होतं ना, जिमला जाताना काहीतरी असं हेल्दी पाहिजे असतं किंवा आमच्याकडनं ड्रायफ्रुट्स असे खाल्ले जात नाही, म्हणून संपले की मी लगेच लगेच बनवते आणि प्रत्येकदा काहीतरी नवीन पद्धतीचा मी ट्राय करते. सो यावेळी एकदम ऑथेंटिक लाडू बनवणार आहे मी डिंकाचे, कारण रोशननी मागच्या वेळेस जे बनवले होते ते फार काय असे खाल्ले त्याला आवडले नव्हते. कारण मी काय करते, जास्तीत जास्त हेल्दी बनावं म्हणून त्याच्यामध्ये आपलं फ्लॅक्सीड्स, अजून जेवढं काही घरात हेल्दी आहे, ड्रायफ्रुट्स आहे, ज्या पोटात गोष्टी गेल्या पाहिजे पण त्या अशा जात नाही, तर मी म्हणून लाडूच्या स्वरूपातून जातील म्हणून मी सगळं काही ऍड करते. तर तो म्हणला की आता यावेळेस ना चांगले बनव, म्हणून मग मी आता ऑथेंटिक एकदम डिंकाचे लाडू कसे असतात आपले ते बनवणार आहे. त्याच्यासाठी खारीक पावडर आणि काही ड्रायफ्रुट्स म्हणजे काजू नव्हता फक्त. सो ह्या दोन गोष्टी घ्यायच्या होत्या, मग बाकीच्या गोष्टी पण घेऊनच घेतल्या सगळ्या. सो ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे. अनाया नेहाकडे थांबलेली आहे, तिला नेहाकडे जायला आवडतं आणि नेहाला पण तिला बघायला आवडतं. सो तिच्याकडे ती थांबली. आम्ही ॲक्च्युली गाडीची ड्रायव्हिंग प्रॅक्टिस करायची म्हणून निघालो होतो, पण आता ही बरीच कामं आठवली तर म्हटलं ते करून घेऊ. आणि पहिले आता ते ड्रायफ्रुट्स घेतले, त्यानंतर मग माझी साडी जी आहे पिको फॉलला टाकली, ब्लाऊजचा जुगाड झालेला आहे. सो आता साडी पिको फॉलला टाकून आम्ही निघालेलो आहे माझ्या ड्रायव्हिंग लायसन्सच्या प्रोसेससाठी, कारण ड्रायव्हिंग क्लास अर्धा संपला, पण ते का आणि ते दादा मला म्हणून म्हणून पण थकले की मॅडम तुम्ही लर्निंग लायसन्ससाठी अप्लिकेशन दिलं का, अप्लिकेशन दिलं का, पण आम्हाला वेळच मिळाला नाही की तिथपर्यंत जाऊ आणि ते फॉर्म वगैरे भरू जे काय आहे ते. म्हणून म्हटलं आता जाऊ दे, प्रॅक्टिस तरी आमची सुरू आहे, रोज आम्ही करते आहे, रात्री रोशनसोबत जाते आम्ही, अर्धा तास तरी प्रॅक्टिस करते आमच्या गाडीवर, बऱ्यापैकी जमायला लागली आहे. पहिला एक दिवस अनायाला आम्ही नेहाकडे ठेवून गेलो होतो की मी कशी काय चालवते रोशनला बघायचं होतं. मग आता काल वगैरे तर आम्ही अनायाला घेऊन गेलो होतो सोबत, तर ती बसली रोशनजवळ आणि मी चालवली, पण अजून रोडवर चालवण्या एवढा कॉन्फिडन्स पेक्षा प्रॅक्टिस तेवढी व्हायची आहे. सो बघू आता पहिले प्रोसेस आली, एखाद्या महिन्यात तरी मी प्रो होऊन जाईल की मी रोडवर गाडी चालवू शकेल असं मला वाटतं. बाकी रोशनला काय वाटतं रोशन पण सांगेल. कुठपर्यंत आली?
जमतंय जमतंय व्यवस्थित.
एवढंच का रे रोशन?
नाही नाही, खूप इम्प्रूव्हमेंट आहे, पण अजून शिकायची गरज आहे.
अरे बापरे. सो ठीक आहे, म्हणजे जेव्हा केव्हा पण मी छान शिकेल ना, जेव्हा मी चालवायला लागेल तेव्हाच तुमच्याशी शेअर करते व्हिडिओ.
सो चला मग आता पहिले लायसन्सची प्रोसेस करतो आणि घरी जाऊन मस्त लाडूची रेसिपी सुद्धा तुमच्याशी शेअर करते.
सो घरी आल्यावर सगळ्यात पहिले मी रेसिपीला सुरुवात केली. इकडे एक कढई घेतली, कढईमध्ये भरपूर असं तूप टाकलेलं आहे. सगळ्यात आधी मी इथे मखाना घेतला आहे रोस्ट करायला. एक एक गोष्टी सगळ्या आपण रोस्ट करून घेणार आहे ज्या मी लाडूसाठी घेतलेल्या आहे. प्रमाण मी असं एकदम अंदाजे घेतलेलं आहे, कुठलीही गोष्ट कमी जास्ती झाली तर चालते, फक्त गोळाचं प्रमाण व्यवस्थित घ्यावं लागतं. तर इथे मखाना छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतला, तो बाहेर काढून घेतला. त्यानंतर त्याच कढईमध्ये अजून तूप टाकलं. इथे मग सगळे ड्रायफ्रूट्स मी घेतलेले आहे, एकत्र घेतले भाजायला. सो इथे मी बदाम, पिस्ता, काजू आणि अक्रोड इतके चारच ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तुम्ही पाहिजे तर बाकी सीड्स वगैरे पण ॲड करू शकता, पण जसं की तुम्हाला मी सांगितलं की यावेळी मला ऑथेंटिक लाडूची टेस्ट हवी आहे, मग बाकी सगळ्या गोष्टी ॲड केल्या की टेस्ट थोडी चेंज होते, म्हणून मग फक्त इतकेच ड्रायफ्रूट्स घेतले, पण तुम्ही बाकी गोष्टी पण ॲड करू शकता. आता लगेच काजूचा रंग चेंज होतो म्हणजे आपल्याला समजायचं आहे हे आपलं रोस्ट करून झालेलं आहे. छान तुपामध्ये हे पण रोस्ट करून घेतलं आणि थंड व्हायला बाजूला काढून ठेवलं. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये परत तूप टाकलं आणि मी डिंक भाजायला घेतलेला आहे. सो डिंक भाजायला म्हणा किंवा तळायला म्हणा थोडं जास्ती तूप लागतं. सो थोडा थोडा करून मी टाकला म्हणजे तुपाचं प्रमाण कळतं. वरून मी थोडं थोडं तूप पण ॲड केलं गरजेप्रमाणे आणि हा छान असा फुलतो तुपात टाकल्या टाकल्या. सो आपल्याला असं परतायचं आहे आणि याचा रंग चेंज होतो म्हणजे तो पांढऱ्या कलरचा होतो. नायलॉनचा साबुदाणा कसा होतो ना सेम तसा तळला जातो हा. सो अशा प्रकारे मी इथे डिंक तळून घेतला आणि डिंकाचं प्रमाण थोडं जास्तीच घेतलं आहे, तुम्ही बघू शकता अराउंड 200 ग्राम डिंक आहे हा. आणि डिंक हा आपल्या हाडांसाठी खूप छान असतो, हाडांची मजबूती राहते, म्हणून मग डिंक खाल्ला पाहिजे. तर त्याचा एक लाडू रोज खाणं खूप चांगलं आहे. डिंक तळून बाजूला काढून घेतला. परत त्याच कढईमध्ये तूप टाकलं आणि इथे मी खारीक पावडर घेतलेली आहे. ही रेडीमेड खारीक पावडर मी आणली होती, तीच मी इथे वापरलेली आहे. सो स्वीटनेससाठी मी दोन गोष्टी वापरणार आहे, ते एक म्हणजे खारीक पावडर आणि दुसरं म्हणजे आपला गूळ. नाहीतर मग आपण खजूर पण वापरू शकतो, पण त्याने थोडे चिकट लाडू येतात आणि तसे नको आहे मला यावेळी. सो इकडे खारीक पावडर छान असं भाजून घेतलं, ते बाजूला काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये परत तूप टाकलं. इकडे मी ना सुक्कं खोबरं छान किसून घेतलं होतं, ते इकडे थोडंसं तुपात परतवून घ्यायचं आहे. याला लवकरच गोल्डन ब्राऊन कलर येतो म्हणून मीडियम फ्लेमवर एक 5 मिनिटं याला छान इकडून तिकडून परतून घेतलं. आता सगळ्या गोष्टी भाजून झालेल्या आहे आणि एक एक भाजून घेईपर्यंत सगळं थंडसुद्धा झालेलं आहे. सो मिक्सरच्या जारमध्ये सगळ्यात पहिले मखाना बारीक करायला घेतला. यामध्ये सोबतच बारीक करायला अर्ध जायफळ आणि 4-5 विलायची टाकली, त्याने छान असा फ्लेवर येतो. मग ते बारीक करून घेतलं, त्यामध्येच मी ड्रायफ्रूट्ससुद्धा ॲड केले आणि सोबत सगळं परत बारीक करून घेतलं. हे पावडरचं थोडंसं जाडसरच टेक्स्चर हवं आहे, एकदम बारीक नको. त्यानंतर डिंक आपण तळून घेतला होता तो एका मोठ्या कोपरामध्ये घेतला आणि त्याला या प्रकारे पावभाजी स्मॅशरने छान असं बारीक करून घेतलं. हे मिक्सरच्या जारमध्ये न काढता याप्रमाणे बारीक करून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण लाडू खातो ना तेव्हा ते थोडं थोडं असं क्रश क्रश लागतं आणि ते खूप छान वाटतं. सो या पद्धतीने सगळा डिंक बारीक करून घेतला. त्यानंतर जे खारीक पावडर आपण भाजून घेतलं होतं ते यामध्ये ॲड केलं.
जे मिश्रण आपण आत्ता बारीक करून रेडी केलं मिक्सरमध्ये ते सुद्धा यामध्ये टाकलं. इकडे खोबरा किस जो आपण भाजला होता तो सुद्धा यामध्ये टाकला आणि सगळं छान असं हाताने मिक्स करून घेतलं. आता हे मिक्स झालं. आता यामध्ये गुळाची गरज आहे. सो इकडे मी एक वाटीपेक्षा थोडंसं जास्ती गूळ घेतला आहे, म्हणजे वर येतो आहे, बाकी एक्स्ट्रा टाकला नाही आहे. वाटीत मावेल तेवढाच गूळ घेतलेला आहे. एका कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं आणि त्यामध्ये हा गूळ टाकला आणि असं छान वितळवून घेतला. जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत गॅस सुरू ठेवायची एकदम लो फ्लेमवर, म्हणजे गूळ जळायला नको किंवा त्याचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाही आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हा गूळ वितळून रेडी होतो. आता गुळाचं प्रमाण जसं तुम्हाला मी सांगितलं एका वाटीपेक्षा थोडंसं जास्ती म्हणजे वर आला तेवढं घेतलं आणि तेवढ्याच सेम प्रमाणात मी खारीक पावडरसुद्धा घेतलं होतं, म्हणजे ऑलमोस्ट 1.5 वाटी. सो इतकं गोडाच्या प्रमाणाने हे लाडू परफेक्ट बनतात. आता बघा हा गूळ वितळलेला आहे. आता लगेच आपण जे मिश्रण रेडी केलं होतं त्यामध्ये हा गूळ टाकते आणि लगेच मिक्स करते. यामध्ये वेळ घालवायचा नाही, पटापट मिक्स करायचं आहे. चम्मचनेच मिक्स करायचा, हाताने करायचं नाही कारण ते खूप जास्ती गरम आहे. थोडंसं मिक्स झाल्यावर मग मी हात लावून प्रॉपर एकजीव करून घेतलं आणि टेस्ट करून बघितलं, प्रॉपर पाहिजे तेवढं गोड ते झालेलं होतं. आता लाडू बांधण्यासाठी हे मिश्रण काही योग्य झालेलं नाही आहे कारण आपण इथे पाकाचा वगैरे वापर केलेला नाही, म्हणून इथे थोडंसं तूप गरम करून घेतलं आणि ते यामध्ये टाकलं. आता त्याच्यातही जर होत नसेल तर थोडासा पाण्याचा वापर करायचा.
फायनली आता माझ्या मेहनतीचं आणि काय हेल्दी मिश्रण रेडी झालेलं आहे. मी बऱ्यापैकी तूप टाकलं याच्यामध्ये, <laughs> तूप टाकलं याच्यामध्ये. पण हा बेटा तुला बोलायचं आहे का? तू तेच खा नानू. तूप टाकलं पण तरी पण ते बांधल्या जात नाही. आता थोडं थोडंसं हलकं पाणी टाकून हा ते बांधल्या जातात. नानूला कळलं की मम्मा बोलली की मध्ये मध्ये करायचं, बदू बदू. हा तर आता मी लाडू बांधून घेते, त्यानंतर आमचे जेवण वगैरे अजून व्हायचेच आहे. <laughs> चालेल, ओके.
Bye bye.
<laughs> अले बाबा ले, हा घे.
सो असा काहीसा होता आजचा दिवस आणि लवकरच तुमच्याशी मी माझा किचन टूर शेअर करणार आहे, तर तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली की नाही आणि तुम्ही कधी ट्राय करणार आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ इथे सेंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.